अरविंद केजरीवाल यांना सर्वात मोठा झटका, दिल्लीत भाजपाची सत्ता, पंचवीस वर्षानंतर कमबॅक. नवी दिल्लीत आज विधानसभेच्या सत्तर जागांसाठी मतदान पार पडलं. आम आदमी पार्टी, काँग्रेस आणि भाजपा अशी तिहेरी लढत यावेळी दिल्लीतील विधानसभा निवडणुकीत पाहायला मिळाली. दिल्लीत एकूण एक कोटी छप्पन्न लाख मतदार आहेत. दिल्लीतील मतदान पार पडल्यानंतर आता लगेचच एक्झिट पोल येण्यास सुरुवात झाली आहे. या एक्झिट पोलनुसार अरविंद केजरीवाल यांचा यांना एक सर्वात मोठा झटका बसताना दिसत आहे, तर भाजपाचे पुन्हा सत्तेत कमबॅक होत असल्याचं पाहायला मिळत आहे. नवी दिल्ली विधानसभा निवडणुकीचा एक्झिट पोल समोर आलेला आहे. या एक्झिट पोलनुसार अरविंद केजरीवाल यांना सर्वात मोठा झटका बसताना दिसत आहे. एक्झिट पोलनुसार दिल्लीत भाजपाची सत्ता येणार आहे आणि अरविंद केजरीवाल यांच्या हातातून सत्ता जाताना दिसत आहे. तब्बल पंचवीस वर्षानंतर भाजपाला दिल्लीच्या सत्तेत कमबॅक मिळत आहे, तर केजरीवाल यांना दहा वर्षानंतर सत्तेतून पायउतार व्हावं लागणार असून हा केजरीवाल यांच्यासाठी मोठा झटका मानला जात आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी आज मतदान पार पडताच विविध एजन्सीचे एक्झिट पोल समोर आलेले आहेत. त्यातून दिल्लीत आपला मोठा झटका बसताना आपल्याला दिसत आहे, तर भाजप सत्तेत येताना दिसत आहे. Bureau report, S B N Marathi, Navi Delhi.